गणेशोत्सवानिमित्त साकारण्यात येणारे मखर आणि सजावटीसाठी मोठ्या प्रमाणावर थर्माकोलचा वापर करण्यात येत होता. परंतु शासनाने थर्माकोलवर बंदी घातल्यानंतर मखर आणि सजावटीसाठी पर्यावरणस्नेही इतर साहित्याचा वापर करण्यास सुरुवात केली आहे. Eco friendly Makhar तयार करून त्याची मोठी विक्री देशभरात केली जाते. असंच एक साताऱ्यातील श्री समर्थ एंटरप्राइजेस यांच्यातर्फे विसावा नाका येथे ठक्कर हॉलमध्ये भव्य गणपती डेकोरेशनचं एक्झिबिशन इको फ्रेंडली तयार करण्यात आलं आहे. अनेक गणेश भक्तांना गणपती बाप्पासाठी काय डेकोरेशन करायची चिंता लागलेली असते. मात्र साताऱ्यातील विसावा नाका परिसरामध्ये 500 रुपयापासून ते 22,000 पर्यंत गौरी गणपती डेकोरेशनचं मखर तेही इको फ्रेंडली मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया या इको फ्रेंडली मखरबद्दलची अधिकची माहिती.
श्री समर्थ एंटरप्राइजेस सातारा येथे आपण दरवर्षीप्रमाणे गेली 16 वर्ष झालं आपण एक्झिबिशन भरवत आहे. सातारमध्ये विसावा नाका इथं ठक्कर हॉल म्हणून आहे, तिथं आपण गेले आता 3-4 वर्ष, त्याच्या अगोदर आपण पुष्कर मंगल कार्यालयामध्ये करत होतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण बऱ्याचशा व्हरायटी आणलेल्या आहेत सातारकरच्या भेटीसाठी. साधारणतः 500पासून रेंज चालू आहे, ते 15-20 हजारापर्यंत रेंज आपल्याकडे मिळते. गौरी गणपती सजावटीसाठी स्पेशली मोठमोठे सेट आहेत आणि आपण पर्यावरणपूरक म्हणून असं एक फर्ममध्ये पुठ्ठ्यामध्ये असे बरेचसे व्हरायटी आपण सातारकरांच्या भेटीसाठी आणलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे आपल्याला ह्या वर्षीसुद्धा खूप मोठा प्रतिसाद भेटत आहे, चांगलं बुकिंग पण आहे आपल्याकडे आणि दरवर्षीसुद्धा टर्नओव्हर आपला चांगला होतो, यावर्षीसुद्धा होणार आहे. आणि सातारकरांनी नेहमीप्रमाणे आपल्या इथे येऊन व्हिजिट करावं, भेट द्यावी, त्यांना खूप साऱ्या अशा व्हरायटी बघायला भेटतील. गोमुख आहेत, नंदी सेट आहेत, उंदीर सेट आहे, मखर कापडामध्ये मखर आहेत, श्री स्वामी समर्थांचा एक सेट आहेत, असे बरेचसे असे डोंगर सेट वगैरे अशा व्हरायटी खूप काय आहेत. ते येऊन भेट द्यावी आणि त्यांनी बघून त्याचा स्वाद घ्यावा आणि घरी आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी तयारी करावी. आता जवळजवळ बुकिंग आपल्याकडे जवळजवळ एक 2-3 लाखाचं बुकिंग झालेलं आहे मोठमोठ्या सेटचं वगैरे. आणि टर्नओव्हर काय साधारणतः एक 10-12 लाखाचा टर्नओव्हर होतो सातारमध्ये. आपल्या इतर महाराष्ट्रामध्ये पण माल जातो, आपल्याकडे होलसेलला माल जातो आणि बाहेर पण जातो, कर्नाटकमध्ये जातो, गुजरातमध्ये जातो. सातारमधनं सातारमध्ये जवळजवळ आपलं ह्या वर्षीचं गणपती संपलं की पुढच्या वर्षीची तयारी होती चालू. सातारमध्ये आपल्या MIDCमध्ये कंपनी दरवर्षी आपण वर्षभर काम करतो. आपल्याकडे जवळजवळ 30 महिला वर्षभर काम करतात आपल्याकडं, त्या महिलांनासुद्धा चांगला रोजगार मिळतो आणि 10 मुलं आपल्याकडे वर्षभर काम करतात, त्यांना पण रोजगार मिळतो. ह्या गोष्टीप्रमाणे आपण 15 वर्ष झाले हे आपले सातत्याने काम चालू असतं आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतो महाराष्ट्रामधून.
त्याचबरोबर गेली 15 वर्षापासून अथक परिश्रम करून त्यांनी आपली मखर तयार करण्याची कंपनी उभारली आहे. या कंपनीमध्ये तब्बल 30 महिला आणि 10 पुरुष काम करत आहेत. दरवर्षी लाखोच्या पटीत Eco friendly Makhar तयार करून त्याची विक्री महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये देखील करत असल्याचं यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर आता काही दिवसांमध्येच 10 लाखाहून अधिकचा टर्नओव्हर या गणपतीचा इको फ्रेंडली मखरमधून करत असल्याचं देखील अनिल कांबळे यांनी सांगितलं आहे. News18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.